मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 28). आता पुढे. गिरिजा आज ऑफिसमधून लवकर तिच्या रूमवर आली होती. स्नेहाने तिच्यामागे लग्नाचे ठुमणे लावल्यामुळे तिच्या घरी जायलाही तिला नको वाटत होते. संध्याकाळ झाली होती म्हणून तिने देवापुढे दिवा लावला आणि दाराबाहेर अगरबत्ती लावत असताना हळूच अभयच्या दाराकडे पाहिले. अजूनही तिथे लॉक होता. 7 वाजून गेले होते. अभय अजून आला नाही वाटतं. ती आत निघून गेली. स्वयंपाक बनवत असताना तिने उगाच एक माणसाचं वाढीव जेवण बनवले होते. त्याला द्यायचं नाही हे माहीत असूनही. तिचं काय सुरू होते तिलाच कळत नव्हते. ती तिच्या कामात स्वतःला गुंतून पाहत होती. पण राहून राहून तिच्या डोळ्यापुढे अभयचा चेहरा तरळत होता. तिला स्वतःलाही हा प्रश्न पडला होता की ती त्याच्यामध्ये इतकी का गुंतत आहे. नव्हते पडायचे तिला त्याच्या प्रेमात. प्रेम-बिम हे सर्व आता त्रासदायक वाटत होते तिला. दुसऱ्या दिवशी गिरिजा ऑफिससाठी लवकर तयार झाली होती. तिने दुर्बिणमधून पाहिले तर कुणीतरी लहान मूल दिसले तिथे. दार उघडून पाहिले तर एक छोटा मुलगा होता. साधारण 3-4 वर्षांचा. अंगात साधेच कपडे होते. अरे बाळ, तू इथे कसा? कुठून आला आहेस? गिरिजा त्याला पाहून म्हणाली. मी इथे आलो. तो अडखळत म्हणाला आणि आत इकडे तिकडे वस्तू शोधू लागला. त्याच्या पाठोपाठ अभयही तिथे आला आणि मुद्दाम आवाज देण्याचं नाटक करत म्हणाला, अरे बेटा कल्लू, कल्लू, तू इथे या काकूकडे काय करतो आहेस? मी तुला तिकडे शोधत होतो. अभय दारातून आत येत म्हणाला. गिरिजा त्याच्याकडे एक भुवई उंचवत पाहू लागली. हे काय नवीन भानगड? आणि कल्लू? सिरियसली? तो मुलगा अभयजवळ आला आणि अभयने त्याला उचलून त्याच्या हातात घेतले. काय नाव म्हणालास याचे? गिरिजा म्हणाली. कल्पेश. मी त्याला प्रेमाने कल्लू म्हणतो. अभय हसत म्हणाला. नेई माया नाव नीतू. तो बोबड्या आवाजात म्हणाला तसे अभय त्याच्या तोंडावर हात. अरे ते तुझं नाव नाही, तुझ्या मम्मीचं आहे. काहीही बोलत असतोस. अभय खोटं हसत म्हणाला. हो का? गिरिजाला त्याच्या बोलण्याचा डाऊट आला पण ती काही रिॲक्ट केले नाही. गोड आहे खूपच. गिरिजा हसत म्हणाली. कोण, तो का मी? अभय म्हणाला. मी त्याच्याबद्दल बोलतेय. कुणाचा मुलगा आहे? गिरिजा शांतपणे म्हणाली. कुणासारखं दिसतोय? अभय भुवया उडवत म्हणाला. मला कसे माहीत असेल? मी त्याच्या मम्मी-पप्पांना पाहिलेच नाही. गिरिजा म्हणाली. पप्पांना तर पाहिले आहेस. तो म्हणाला. कोण पप्पा?
गिरिजा चकित होऊन म्हणाली. तिला वाटले स्टाफपैकी कुणाचा असेल. हा काय तुझ्यासमोर उभा आहे मी. हा माझा मुलगा आहे, हो ना? बाळा पप्पा बोल बघू मला. अभय त्याचा मुका घेत म्हणाला आणि कानात हळूच म्हणाला, काय सांगितले होते मी तुला, त्या काकूसमोर मला पप्पा म्हणायचे, नाहीतर सायकल नाही मिळणार. काय बोलत आहेस? गिरिजा म्हणाली. हा माझा मुलगा आहे का? माझ्यासारखा दिसत नाही का? अभय त्याचा चेहरा त्या मुलाच्या चेहऱ्याजवळ नेत म्हणाला. ते ऐकून गिरिजाने तोंडावर हात ठेवला. हा अभय पण ना, आता हा काय नवीन ड्रामा सुरू केला याने? ती त्या मुलाला पाहू लागली. बिचाऱ्याला कुठून धरून आणले आहे याने काय माहीत. याचे घरचे या मुलाला तिकडे इकडे शोधत असतील. गिरिजा मनाशी विचार करू लागली. काय झाले गिरिजा? मला माहीत आहे तुला विश्वास बसणार नाही. हो खरंच हा माझा मुलगा आहे. तुला म्हणून सांगतोय. मी आजपर्यंत सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. पण सत्य कधी ना कधी समोर येतच ना. जसा हा तुझ्यासमोर आला. अभय इमोशनल होण्याची ॲक्टिंग करत म्हणाला. गिरिजा गप्प पाहत होती. पण ती हसू कसे कंट्रोल करावे कळत नव्हते. एकतर तो मुलगा अजिबात त्याच्यासारखा दिसत नव्हता. दुसरं म्हणजे अभय काही बोलला की तोही चकित होऊन त्याच्याकडे पाहत होता. अच्छा, गिरिजा भुवया उंचावत म्हणाली. पण त्याची मम्मी कुठे आहे मग? तुझी बायको? गिरिजा म्हणाली. ते सोडून सगळं विचार गिरिजा. कशाला उगाच माझ्या जखमेवरची खपली काढत आहेस? अभय म्हणाला. ओके, सॉरी, नाही विचारत. गिरिजा म्हणाली. पण तुझ्या माहितीसाठी सांगत आहे, याची आई मला सोडून तिच्या इटालियन बॉयफ्रेंडसोबत इटलीला पळून गेली. अभय म्हणाला तसे गिरिजाला हसू कंट्रोल झाले नाही. ती हसली. हसतेस काय गिरिजा? असे दुसऱ्यांच्या दुःखावर हसू नये माणसाने. लाज वाटायला पाहिजे तुला. अभय रागाने म्हणाला. सॉरी, मला एक कळले नाही. इटालियन बॉयफ्रेंड कुठे भेटला तिला? गिरिजा हसू कंट्रोल करत म्हणाली. मला आजही तो दिवस आठवतो. अभय म्हणाला. तिला इटालियन बॉयफ्रेंड भेटला तो. गिरिजा हसू दाबत म्हणाली. नाही, आम्ही दोघे हनीमूनला इटलीला गेलो होतो. तो दिवस, काय दिवस होता तो. अभय वर पाहत म्हणाला. काय दिवस होता तो. गिरिजा हाताची घडी करत. तिथे खूप फिरलो आम्ही सर्व. सर्व म्हणजे मी आणि माझी बायको. पण आम्हाला कुणाची तरी नजर लागली काय माहीत. तिथे तिची ओळख त्याच्याशी झाली. त्याचं टॅम आणि त्याच्या बायकोचं नाव होतं स्पॅरो. स्पॅरो म्हणजे चिमणी नाही हां. ते दोघेही आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तिथे हनीमूनला आले होते. मग झाले काय, त्याची बायको माझ्या मागे लागली आणि माझी बायको त्याच्या मागे लागली. पण मी होतो पत्नीव्रता. मी काही तिला भाव दिला नाही.
पण माझी बायको? ती मला काहीही न सांगता तिकडूनच त्याच्यासोबत पळून गेली आणि आमचे हनीमून पण झालं नाही. अभय दुःखी चेहऱ्याने म्हणाला. हनीमून म्हणजे काय पप्पा? तो मुलगा. तुला सायकल पाहिजे की नको? शांत बस. अभय हळूच म्हणाला. ओके, पण मग मुलगा कसा झाला? गिरिजाने हळूच विचारले. अरे हां, गुड रिॲक्शन, स्मार्ट you. ते सांगायचं राहिले. ॲक्च्युली मुलगा आम्हाला लग्नाआधीच झाला होता, म्हणून आम्ही लग्न केलं आणि मग आम्ही हनीमूनला गेलो आणि मग माझी बायको पळून गेली. येतं का तुझ्या लक्षात काही? अजून काही कन्फ्युजन असेल तर विचार. अभय बोलत होता. गिरिजा त्याला पाहून हसू लागली. अभय पुरे आता. त्याला त्याच्या मम्मीकडे देऊन ये. ती शोधत असेल. गिरिजा हसत म्हणाली. आता तूच त्याची मम्मी. या मुलाला तुझ्या पदरात घे आणि मला तुझ्या मिठीत घे. नाही म्हणू नकोस गिरिजा. अभय त्या मुलाला तिच्या हातात सोपवत तिला मिठी मारतच होता. मागून पुष्पा आली. साहेब, मी सगळं काम ओके केलं आहे. आता मी निघते. काही असेल तर सांगा, मी करून जाते. पुष्पा म्हणाली आणि तिचं लक्ष गिरिजाकडे गेलं तसे ती हसली. या बाई नवीन आहेत का इथे राहायला? पुष्पा म्हणाली. तसे अभय दारातून बाजूला झाला. गिरिजा पुष्पाकडे पाहू लागली. हो, ही गिरिजा माझ्या ऑफिसमध्ये काम करते. इथे नवीन आली आहे. 2 आठवडे होतील आता. गिरिजा पुष्पाताई. अभय तिची ओळख करून देत म्हणाला. मी अभयदादांकडे काम करते. तुमचं काही काम असेल तर मला सांगत जा. मी जरा 2 आठवडे सुट्टीवर होते. गावी गेली होती. पुष्पा बोलतच होती. गिरिजा हा हो करत होती. अरे अरे नीतू तुझ्याकडे आहे का? ये बाबा चल घरी. असे म्हणत तिने त्याला बोलावले. तो उतरून मम्मी करत पुष्पाकडे गेला तसे गिरिजाकडे गुस्स्यात पाहू लागली. तिला पाहून गोड हसला. अभय गिरिजापासून नजर चोरत होता. पुष्पा गेली तसे गिरिजा अभयला म्हणाली, एवढा सगळा ड्रामा करायचं नेमकं कारण काय होतं कळेल का? गिरिजा हाताची घडी करून शांतपणे म्हणाली, का म्हणजे? ऑफकोर्स तुझ्यासाठी. तुझ्यासाठी काय पण. अभय दोन्ही हात खिशात टाकत डोळा मारत म्हणाला. म्हणून काही पण करायचे आणि त्याने काय होणार आहे? गिरिजा चिडून म्हणाली. तूच म्हणालीस ना की तुला माझ्या फीलिंग नाही कळणार, तुझा डिवोर्स झाल्यावर कळतील. सो मी तो फील घेत होतो. तो शांतपणे म्हणाला. What nonsense. अशी नाटकं करून फील येतं का तुला? असा वेडेपणा सुचतो तरी कसा? गिरिजा डोक्यावर हात मारून घेत म्हणाली. तुझ्याकडून, I mean तुला पाहिले की मी असा वेडा होतो. पण डोंट वरी, तसा मी एकदम नॉर्मल आहे. पाहिजे तर तुझ्या खात्रीसाठी आपण माझे चेकअप करून घेऊ. तो हसत म्हणाला. Abhay, I am seriously okay. परत असा काही ड्रामा नको आहे मला. गिरिजा म्हणाली. अगं मी पण सिरियसच आहे ना. तूच मला सिरियस घेत नाही. त्यात मी तरी काय करू? आणि तू नेहमी फॅमिली ड्रामा करत असतेस त्याचं काय? माझ्या घरातले असे, माझ्या घरातले तसे.
तसे नाही चालणार, असे नाही चालणार एक्सेट्रा. तुला ना माझे मन कधीच नाही कळणार. कारण गिरिजा बोलताना गप्प झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू तरळले. शब्द फुटेना झाले. प्लीज मला एकटीला सोड. तू जर असाच वागत राहिला तर मला हा जॉब पण सोडावा लागेल. प्लीज माझ्यासाठी अजून प्रॉब्लेम क्रिएट करू नकोस. ती विनवणीच्या स्वरात म्हणाली. तिला असे पाहून तो एकदम गप्प झाला. तिच्या डोळ्यातले अश्रू दुसरंच काही सांगत होते जणू. बंधनाने अडकली होती की तिला त्यातून सुटणे अशक्य होते. तिने दार बंद केलं आणि त्याने डोळे. का ती स्वतःला इतका त्रास करून घेत आहे? मला तिला या त्रासातून बाहेर काढायचे आहे. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणायचा आहे. मी काही करू शकतो. पण हे तिला कधी कळेल? एकीकडे गिरिजा दार लावत डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंना वाट मोकळी करून देत होती. हे अश्रू दुःखाचे नव्हते तर त्याच्या पासून दूर जावे लागत होते यासाठी होते हे तिलाही कळत नव्हते. तिला तिच्या आयुष्यात खऱ्या प्रेमाची आणि सहानुभूतीची गरज होती, जे आता अभयकडून मिळत होते. पण त्याच्याकडून मिळणाऱ्या प्रेमामुळे तिला तो आवडू लागला होता का? तिला तो आवडत होता कारण तो तिची पर्सनल चॉईस होता. जसा राजकुमार तिच्या स्वप्नात होता अगदी तसा होता तो. बेफिकीर आणि बिनधास्त. मनात असेल ते पटकन बोलणारा. तिच्यासाठी कुणाशीही वाद घालायला तयार असणारा. तिला सांभाळून घेणारा. तिची काळजी घेणारा. काय नव्हते त्याच्यात? त्याचा पोरकटपणा आणि खोड्या ही आवडत होत्या तिला. पण भीती वाटत होती की किती दिवस तो हे प्रेम टिकवेल? एक ना एक दिवस मला दुखावून दूर जाईलच. मी कुठल्या हक्काने थांबवू शकते त्याला? अतुलला नाही थांबवू शकले. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. अतुलचा चेहरा डोळ्यांपुढे आला. अतुलचं कधी प्रेम होतं का माझ्यावर? त्याच्या आठवणीत कुठेच अशी आठवण नव्हती जी तिच्या अंगावर शहारे आणेल आणि मनात मोरपीस फुलेल. ज्या होत्या त्या फक्त अंगावर काटा आणतील आणि डोळ्यात अश्रू आणतील अशा होत्या. फक्त एक नाही तर अनेक होत्या. अतुलने तिच्यासोबत असतानाही कितीदा त्याने सारिकासोबत रात्र घालवल्या होत्या. कितीतरी वेळा तिच्या गरजेच्या पैशातून सारिकासाठी गिफ्ट आणले होते. कितीतरी वेळ आदितीच्या हक्काचा वेळ सारिकासोबत आउटडेट करण्यात घालवत होता. पण तरीही एवढे सगळं ती माफ करायला तयार होती फक्त आदितीसाठी आणि तिच्या फॅमिलीसाठी. फक्त तिची अपेक्षा होती की त्याने सारिकाचे नाते तोडावे. तरीही त्याने ते मान्य केले नाही. का? काय चुकली होती ती? ती स्वतःलाच विचारू लागली. किती स्वप्न पाहिले होते तिने सुखी संसाराचे. लग्नाआधी कशी होती ती? हसरी, खेळकर, उत्साही, प्रत्येक क्षणाचा आनंद घेणारी. तिचं आज प्रत्येक क्षणाला जीवाला कंटाळत होती. त्या दिवशी ऑफिसहून घरी आल्यावर तीही रात्री उशिरापर्यंत जागी होती.
दार नीट लॉक केलं आहे का नाही चेक करत असताना तिला बाहेरून बुटांचा आवाज आला. सोबत अभयला बोलायचाही. हो, आता जस्ट पोहोचलो आहे. ते एडिटिंगचं काम झाले आहे. तुम्ही फॅशन डिझायनिंगचं काम सुरू करू शकता. हां, आज ते फायनल जेवढे काम बाकी होते मी आणि करण, सुनील मिळून संपवले. नेक्स्ट वीक वेळ नाही. तो फोनवर बोलत होता. तिने घड्याळात पाहिले, 2 वाजले होते. कालही तो असाच लेट आला होता. आजही त्याच्यावर कामाचा लोड असताना ही तो तिच्यासाठी एनी टाईम फ्री असायचा. हे तिला कुठेतरी कळत होते पण वळत नव्हते. गिरिजा तिच्या कामात बिझी होती. आज जवळपास सर्व ड्रेसेस तयार होते. बघता बघता सर्व ड्रेस छान तयार झाले होते. अभय 2-3 दिवस झाले तिच्याशी बोलत नव्हता. पण दोघांची नजरानजर मात्र होत होती. अभयला माहीत होते की ती इथे जॉबसाठी राहते. त्यामुळे तिच्या जॉबसाठी आपण शांत राहिलेले बरं. 2 दिवसांनी त्यांना दुबईसाठी निघायचं होतं. त्यासाठी स्टाफ मीटिंग होती. सर्वांचं शूटिंगसाठी डिस्कशन सुरू होते. स्नेहा, गिरिजा, अभय, मायरा, मिताली, रुबी, सुनील, करण हे सर्व जाणारे व न जाणारे शामिल असलेले स्टाफ होते. शूटिंगसाठी केतकी, सलोनी आणि निमिष अशा 3 मॉडेल होत्या आणि विराज नावाचा एक सुपरस्टार मॉडेल होता. वॉव! विराज शर्मा असेल शूटसाठी, मी त्याची फॅन आहे. रुबी म्हणाली. हो, तो असेल तर दुबईला पाहण्यापेक्षा त्यालाच पाहायला लागेल. मायरा मुद्दाम अभयला ऐकू जाईल अशा आवाजात बोलत होत्या. कारण तो कधीच त्यांना भाव द्यायचा नाही म्हणून. विराज शर्मा कोण? गिरिजा स्नेहाला म्हणाली. तो एक मॉडेल आणि ॲक्टर आहे. बऱ्याच मुलींना तो आवडतो. तो सिरियल्स आणि मूव्हीजमध्ये पण काम करतो. तुला नाही माहीत? स्नेहा म्हणाली. नाही, मी नाही ऐकले कधी हे नाव. गिरिजा म्हणाली. कुठल्या दुनियेत असते काय माहीत तू? स्नेहा म्हणाली. एकीकडे अभय, करण, सुनील त्यांच्या दुसऱ्या गप्पा सुरू होत्या. अभय गप्पच होता. तसा गप नव्हता पण गिरिजा तिथे होती म्हणून तो शांत बसायचं नाटक करत होता. पण त्याला शांत बसलेलं पाहून तिलाच करमत नव्हते. ती राहून राहून त्याच्याकडे पाहत होती. तिने पाहिले की तो गालात हसत होता. एकमेकांनाच तेवढे कळत होते. अभय, तेरी तो निकल पडी. सुनील त्याच्या खांद्याला थोपटत म्हणाला. काय झाले? अभय गिरिजाकडे पाहत म्हणाला. या 3 अप्सरा तुझ्यासोबत असतील. सुनील म्हणाला. तिथेच यांचं स्वयंवर करून टाकूयात. करण सुनीलला टाळी देत म्हणाला. तुलाच ठेव त्या. मला फक्त एकटी हवी आहे. अभय गिरिजाकडे पाहत म्हणाला. हां, ती निमिष हो ना? करण म्हणाला. नाही, ती तर चुकून पण नको. अभय म्हणाला. मग कोण?
करण म्हणाला. आहे एक. जर हो बोलली तर सांगेन. अभय म्हणाला आणि समोर पाहू लागला. मिस्टर पटेल आले आणि ते दुबईला जाण्यासाठी माहिती देत होते. टीम मॅनेजर असेल स्नेहा. सर्वांनी सर्व कामाची रिपोर्टिंग तिला करायची. मिस्टर पटेल म्हणाले तसे गिरिजा स्नेहाकडे पाहू लागली. अभय तिला दोन्ही थंब्स करून दाखवले. ये हुई ना बात. याचा अर्थ तू पण येणार आहेस दुबईला. गिरिजा स्नेहाला हळूच म्हणाली. हो, टीम मॅनेजर म्हणून. स्नेहा म्हणाली. हे खूप छान झाले. पण तू मला हे आधी का नाही सांगितले? तुला आधीच माहीत झाले असेल ना? गिरिजा म्हणाली. तू तरी कुठे मला सर्व सांगते. स्नेहा तुटकपणे म्हणाली. स्नेहा असे का म्हणाली असेल? तिला मी अभयने जे काही म्हटले ते सांगायला हवे होते का? पण ती उगाच नाराज झाली असती. आणि तसे तर ते सर्व सांगून काही उपयोगही नाही. पण स्नेहाला गैरसमज होत आहे तो मला दूर करायलाच लागेल. मीटिंग सुटली तसे गिरिजा स्नेहाच्या पाठोपाठ तिच्या केबिनमध्ये गेली. स्नेहा, तू दुबईला शूटिंगसाठी येणार आहेस हे ऐकून मला फार आनंद झाला आहे. गिरिजा आनंदाने म्हणाली. त्यावर स्नेहा तिच्या चेअरजवळ जात हळूच मागे फिरून गिरिजाकडे पाहिले. हो का? खरंच? स्नेहा उद्विग्नपणे तिच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाली. हो अगं, मी या शूटचं किती टेन्शन घेतले होते तुला तर सर्व माहीतच आहे. रोज उठले की असे वाटायचं की ते दुबई शूट कॅन्सल व्हावे इतकं जास्त टेन्शन घेतले होते मी या शूटचं. पण आत्ता खूप रिलॅक्स वाटत आहे कारण की तू माझ्यासोबत असणार आहेस. गिरिजा बोलत होती आणि स्नेहा मात्र काहीच न बोलता फक्त गप्प ऐकत होती. तू काहीच का बोलत नाही आहेस? काही झाले आहे का? गिरिजा मध्येच शांत होत म्हणाली. माझ्या नकळत बरेच काही झाले आहे. पण वाईट या गोष्टीचं वाटत आहे की ते मला कसं कळले नाही. स्नेहा स्वतःशीच हसत म्हणाली. स्नेहा, तुला नक्की काय म्हणायचं आहे? गिरिजा थोडी संतापली. तिला स्नेहाच्या बोलण्याचा कल समजत होता. पण तिला तिच्याशी न रागावता बोलायचं होतं. बरं, मी आता तुला स्पष्टच सांगते. तसे पण मला स्पष्ट आणि खरं बोलायला आवडतं. अभयने मला सर्व सांगितले आहे गिरिजा. स्नेहा तिच्या चेअरवर बसत म्हणाली. कशाबद्दल? गिरिजा लगेच म्हणाली. माझे बोलणे पूर्ण होण्याआधीच तू प्रश्न देखील केलास? इतकी घाई? बरं सांगते कारण मला काही लपवायला आवडत नाही म्हणून. स्नेहा म्हणाली. अगं पण स्नेहा, मी काय असे लपवले आहे तुझ्याशी की तू इतकी चिडली आहेस? गिरिजा तिच्यासमोर हताशपणे बसून म्हणाली. त्या दिवशी मीटिंगमध्ये अभयने तुला प्रपोज केलं होतं, हो ना? स्नेहाच्या चेहऱ्यावर मैत्री आणि प्रेम तुटल्यावर जो आघात होतो तो स्पष्ट दिसत होता. गिरिजा तिचा तो चेहरा पाहून निःशब्द झाली.
आता बोल गिरिजा, काय म्हणायचं आहे तुला यावर? मला माहीत आहे आता तुझ्याकडे बोलायला काहीच उरले नसेल. कारण हीच गोष्ट मी तुला अनेकदा विचारली होती, पण तू अजिबात सांगितली नाहीस. मला एक कळत नाहीये, जर का अभयने मला हे सर्व सांगितले मग तू माझी इतकी जवळची मैत्रीण असून सुद्धा एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवण्याचं काय कारण होतं? स्नेहा थोड्या संतापाने म्हणाली. त्यावर गिरिजाचा चेहरा उतरला. स्नेहाला वाईट वाटले असणार हे तिला आतून जाणवले होते. ती लगेच म्हणाली, स्नेहा शांत हो. तू त्याला चांगलेच ओळखतेस ना? तो एक नंबरचा फ्लर्ट आहे. त्याने ते सहज म्हटले असेल. मी स्वतःच या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे मी हे तुला सांगितले नाही. गिरिजा दीर्घ श्वास घेत म्हणाली. मनातून तिला अभयचा प्रचंड राग येत होता. गिरिजा, खरं सांग, फक्त एवढं कारण आहे की अजून काही? स्नेहा शंकेने विचारू लागली. अजून काय कारण असेल? गिरिजा स्वतःशी विचार करत अविश्वासाने म्हणाली. जसे की तुलाही. स्नेहा बोलता बोलता मध्येच वेळ घेत म्हणाली, गिरिजा, जसे की तुलाही अभय आवडू लागला आहे, पण मलाही तो आवडतो म्हणून तू मला त्याने प्रपोज केल्याचं सांगायला टाळत होतीस. स्नेहा स्पष्टपणे म्हणाली. काय? गिरिजा भक्कम आवाजात म्हणाली. असे अजिबात नाही आहे स्नेहा. अभय आणि माझ्यात मैत्रीसुद्धा नको आहे, मग मला प्रेम तर ही खूप दूरची गोष्ट आहे. गिरिजा अगदीच तिडक्याने म्हणाली. गिरिजा जरी रागाने बोलत असली तरी तिचं मन कुठेतरी तिला सांगत होते की स्नेहा जे बोलत आहे त्यातले 50% खरं आहे. तुला अभय आवडू लागला आहे ही गोष्ट नकळत तिच्या मनावर दडपण आणत होती. तिचा श्वास अडकला होता, पण ती करुणामयी चेहऱ्याने बोलत होती जणू काही ती खूप गुन्हेगार आहे. चेहऱ्यावर उमटले होते. त्यामुळे स्नेहा ओशाळली. गिरिजा, सॉरी, मी तुझ्यावर असा संशय घ्यायला नको होता. आणि खरंच मला तुझ्याशी वादही नाही घालायचा. पण एक सांगू, अभय माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तो या कंपनीत आल्यापासून मी त्याला पाहते. तो फक्त फोटोग्राफरच नाही तर एक यूथ आयकॉन आहे. बऱ्याच मुली त्याच्यामागे आहेत आणि बऱ्याच जणींना तो त्याच्या चार्मने भुरळ घालत असतो. त्याची पर्सनॅलिटी सोडली तरीही तो स्वभावानेही तितकाच लव्हेबल आहे. त्यामुळे तू असे म्हणूच शकत नाही की तुला तो आवडत नाही. तुलाही त्याने बरीच मदत केली आहे. मग तुला तो आवडत नाही असे म्हणणे चुकीचं नाही का?
जर तुला तो आवडत असेल तर मला स्पष्टपणे सांग. स्नेहा तिच्या डोळ्यात पाहत म्हणाली. हे बघ स्नेहा, तू ही गोष्ट इतकी वाढवू नकोस. हो, तो चांगला मुलगा आहे ही गोष्ट मला मान्य आहे. पण तू समजतेस तशी मला आता दुसरं प्रेम करणे जमणार नाही. तुला सर्व माहीत आहे. मग असे बोलून मला गुन्हेगार करण्यासारखं फील करू देऊ नको. असे म्हणत गिरिजा तिथून निघून गेली. स्नेहाला वाईट वाटले, पण अभयच्या प्रेमासाठी आपल्या बेस्ट फ्रेंडला दुखवत आहोत हे तिच्या लक्षात आले. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडत असेल तर आमच्या या कथेसाठी एक लाईक करू शकता आणि कमेंट्स जरूर करा. निखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत जाऊ शकता. धन्यवाद मंडळी.